हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, ही भाजी ओळखली का तुम्ही? तर ही जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाते. तर बघा, आता मी तुरीच्या बा डाळीसोबत करणार आहे ही भाजी आणि ह्या भाजीचं नाव आहे घोळ भाजी. तर थंडी असते ही उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, त्यामुळे जास्तीत जास्त खाल्ल्या जाते. तर तुरीच्या डाळीमध्ये खूप छान लागते ही भाजी. तर बघा, आता मी तुम्हाला मी रेसिपी दाखवणार आहे माझी. तर छान अशी उकळू हे करून शिजून घेतली मी कुकरमध्ये आणि आता मी फोडणी देत आहे त्या भाजीला बघा. तर पहिले गीत टाकलेले आहेत मी शेंगदाणे. शेंगदाणेशिवाय तिखट वरण जे असते किंवा पालक भाजी तर ते चांगलं नाही लागत, म्हणजे ज्याची त्याची आवड असते, पण आम्हाला सर्वांना आवडते, त्यामुळं मग मी शेंगदाणे टाकत असते. तर बघा, आता इथे मी मोहरी पण टाकलेली आहे. शेंगदाणे भाजून घेते आणि मोहरीसुद्धा भाजून घेते बघा. आणि आता इथे टाकलेलं आहे मी जिरं लसण. तर ही घोळ भाजी नक्की करून बघा आणि आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विस विसरू नका. तर खूप छान लागते, ही बेसनामध्ये सुद्धा बनवतात आणि अशी वरणामध्ये सुद्धा बनवतात. तर खूप टेस्टी लागते आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जास्त पालक नाही भेटत तर ही गोळ भाजीच जास्तीत जास्त खातात. तर आमच्या इकडे घोळ भाजी म्हणतात, तुम्ही काय म्हणता माहीत नाही. तर आता बघा, छान अशी फोडणी भाजून झालेली आहेत. शेंगदाणे, लसण, जिरं, मोहरी आणि तिखट आणि हळद. तर तेलामध्ये छान मी बघा फ्राय करून घेतली आणि ही कुकरमध्ये शिजवलेली आहे मी डाळ. तर भाजी आणि डाळ आपल्या जसं पालक वरण करतो सेम तसंच करायचं आहे. तर आता मी टोमॅटोसुद्धा मी भाजीमध्येच टाकलेला आहे, डाळीमध्येच टाकलेला आहे. तर खूप छान आणि टेस्टी लागते ही. तर नक्की मैत्रिणींनो करून बघा, आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे मी टाकते मीठ, कारण शिजत वेळेस मी मीठ नव्हतं टाकलं. एखाद्या वेळेस टाकते मी शिजत वेळेस आणि एखाद्या वेळेस जरा खूप घाईमध्ये बनवलेली आहे मी आज ही डाळ, कारण सकाळी सकाळी आज घाईच होती. सासरेबुवांनासुद्धा गावाकडे जायचं होतं आणि मिस्टरांना पण ड्युटीवर जायचं होतं, तर घाईघाईमध्येच मी बनवलेली आहे ही. पण खूप छान आणि टेस्टी लागते ही घोळ भाजी. तर बघा, सेम आपलं दुसरं पालक वरणच, फक्त टेस्ट वेगळी असते. तर ज्यांना पण माहीत नाही कशी बनवायची तर नक्की माझी रेसिपी बघा, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान आता उकळी देते मस्त. आणि कोणती पण भाजी आपण जी शि शिजवतो, छान अशी उकळी आल्यानंतरच तिची चव जी असते ती चव आपल्याला छान लागते. नाहीतर नुसतं एक उकळी येऊ दिली आणि लगेच खाली ठेवली तर ती भाजी पण छान लागत नाही आणि म्हणजे खाणाऱ्यांना पण एवढा इंटरेस्ट येत नाही ते खायला. तर कोणती पण भाजी असली तर ती छान अशी उकळू द्यायची. उकडल्यानंतर उकळल्यानंतर त्याच्यामध्ये सगळे जे टेस्ट असते, तिखट मीठ वगैरे व्यवस्थित लागते.
तर बघा आता छान अशी उकळी येत आहे. तर तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप साधी सोपी रेसिपी आहे, याच्यामध्ये मी असं काहीच नाही टाकलेलं आहे वेगळं. आणि कोथिंबीर आणि टोमॅटो मी हे शिजवता वेळेसच टाकलं होतं आणि शिजवता वेळेस मी थोडंसं फक्त कुकरचाच थोडासा फक्त व्हिडिओ घेतला, कारण खूप घाई होती माझ्याकडून, आज जास्त व्हिडिओ घेणं शक्य नाही झालं, त्यामुळं मग थोडासाच घेतला मी. पण जे मी तुम्हाला रेसिपी दाखवत आहे तर त्याच पद्धतीने बनवा. स्वच्छ छान निवडून घ्यायची ती भाजी, धुवायची आणि धुतल्यानंतर व्यवस्थित कापायचं काम नाही त्या भाजीला, फक्त शेंडे शेंडेच खुडून घ्यायचे. तर छान व्यवस्थित धुतल्यानंतर आपल्या मिक्स याच्यामध्ये कुकरमध्ये डाळ धुवून घ्यायची, आपल्याला जेवढी लागते तेवढी डाळ धुतल्यानंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटो कोथिंबीर टाकायची आणि तुरीची डाळ आणि ही भाजी छान अशी दोन ते तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या, मस्त गाळ होते. गाळ झाल्यानंतर डाळ अशी एकदम व्यवस्थित शिजते आणि मग खूप छान लागते ही डाळ. तर बघा आता मी उकळीसुद्धा येऊ दिली आणि बघा किती छान कलरसुद्धा दिसत आहे आणि छान झालेली आहे ही डाळ. तर मैत्रिणींनो नक्की तुम्ही करून बघा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.